काय करायला लागला तुम्ही आता?
आता चाललो शहरमध्ये गावात.
शानमध्ये गावात चालला तर ते काँग्रेस उपटायचंय ना, पावसाने भिजलंय, अजून लय पाऊस सांगितलाय दोन तीन दिवसात.
अगं चिखला आहे, चिखलात कुठं उपली ते का मग हे चिखलात येणार खायला लावते मला. जातो जर शहरमध्ये, हातीवर बसतो, चहा पाणी दोस्त कंपनी भेटते, काय तिचे होते. आणि मी तर काय कर, तू एक कोपरा आहे का तो अं, लय मोठा आलेला, अं, तेवढा उपटून घे. आणि मी आलो की पुन्हा सणा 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 सगळं संपूनच टाकू पुन्हा. आहेच किती का आता राहिले.
तुम्हाला चिखला पाण्याचं जमा नाही, मला जमत आहे होय. म्हणजे सुट्टी चला एक अर्धा ढगळा उपटीतान म्हणलं तिथं बसा, आपण शिळी घेऊन जाऊ. आणि मी गावात जातो आणि पाटील की हाकतो मित्र कंपनीत बसतो. मित्र कंपनी नाही उपटी ते रानातल्या काँग्रेसाला त्याला बघायची. मित्र कंपनीत बसल्यावर भागन का तुमचं?
ते काय बी त्यांचे ते त्यांचं ते बघते का आपल्याकडे येते.
मग आपलं आपण बघावं लागेल ना रानातला, अजून पाऊस आला तर पुन्हा बी पडत आहे.
हा, काय होत नाही त्याला द्यायला. आता आता काय बी जडतच असतंय राहणार.
नाही अजून बी झडलं नाही. तुम्ही तिथं पळसापाशी बसा, आपण शिळी बांधू. मला भी वाटतंय बिबट्या आलाय म्हणते तय. आणि मी उपटीते, उपटू बी लागू नका, नुसतं सुपती बसा, लांबलं रान आहे म्हणून. बाकी तर माझं मी रोज करीते.
आणि नुसतं बसून काय तिथं देवाच्या पुन्हा जाते का मला?
शे शेळ्या शिळे शिळी बघा, नाही तर उपटू लागा मग.
मग आता केलं तर कामच करायला पाहिजे ना.
चला बरं मग उपटू लागा.
काय रोज देशील मग?
रोज कशाला तुम्हाला?
रोज दे ना थोडी थोडी, खर्च पाणी नाहीच लागत.
हा सोयाबीनीचे पैसे हो, काम करून घेऊस तर तुलाच, आणि पुन्हा खळं झालं आणि मोंड्याला नेलं की रुपया नाही घरी.
पैसे तुलाच, मग तुलाच. अगं सगळं तुला गटुड.
काय गरज नाही मला, उपटू लागा. असं हजार बार देतात मला.
असं हे काय नेन मी आणि एकूण नेईन की
असं आयुष्यभर कष्ट करून घेतलंय तुम्ही. मला दहा रुपये दिलेले का आठवत येत का तुम्हाला?
अगं इकलं की पटे तुझ्या हातात आणून देतो, वर वर मग देत जा खर्चायला.
हो, पट्टी माझ्या हातात येतात.
जमल ना तसं?
कवा नाही दिला एक रुपया मला. आता बी नग सुट्टी चला, ते पैशाचं पुढची पुढं बघून घेऊ.
आ काय ना जसं
अजून तर त्याला वाद्याच नाही, त्याच्यावर मरणाचे किडे पडले. तुम्हाला औषध आणा म्हणलं होतं.
जसं होईल तसं कर. औषधाला काय हानते का ते आता घुसायचं का साहेबींमध्ये? हे तणच कडी कोपऱ्याचं
पोरं सोरं मारीत येतं, त्यांना मारायचं सांगितलं एकरवर मारीत येतंय.
नाही, कडी कोपऱ्याचं घेऊ करून मध्ये घुसता येत नाही. आणि लय हे झालेलं आहे गाणा त्या.
मग कडीच उपटायचंय, खुरपून काढली मधली.
हो ना, मग मध्ये घुसताच येत नाही साहेबीमध्ये.
ते तवा निबर होत बारीक होत.
एवढ्या साहेब आता इतकं साहेबीन लागत आहे कमराला, आणि कसं घुसायचं ते
हा हो मग हो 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 हरवला न्यायचं हो.
त्यामुळं म्हणलं मी
पण तिथं बसला तर काय बिघडन?
बसायला बसतो मी, चार तास बसतो, बसण्याबद्दल माझं काहीच नाही.
हा हा मग चला की मग, चला ना मग.
हो येतो, हो पुढं तुम्ही आलोच माग पाच मिनिटात.
आणि तुम्हाला पुढं तुम्हाला पुढं काय झालं एखादी बार मलाच पुढं घालीतात आणि इकडून इकडंच गावात पळातात.
मी मीच पुढं जाऊन काय करू? लगेच चल
घेऊ गेट ते लावून शिळी ते आणि मग जाऊ. शिव तुझा बाबा गावात आता मम्मी संग, आम्ही जातो काँग्रेस उपटायला.
चल, हो पुढं तू
तुला यायचंय होय?
चल ना, हो पुढं.
तुम्ही हो की पुढं एखादी बार.
मलाच पुढं घालती आणि तू जा महाग इकडं.
मग मी येते ना, दरवाजा येते लावून, ह्याला वाट लावते, शिळीला घेऊन येते, पाणी आणते, तर निघा पुढं. दरवाजा लावते, दरवाजा लावायचा.
नग चल चल, दोघं सगळं जाऊ. मला गिफ्ट झाला तिकडं,
अहो दरवाजा ते लावते, मी येते ना पाण्याची बाटली घेऊन, तुम्ही निघा ना पुढं.
तुलाच गिफ्ट.